महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी बोरवेल अनुदान योजना चालू केलेली आहे. बोरवेल अनुदान योजना काय आहे ते पाहूया. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू केली आहे. या योजनेच्याद्वारे शेतकऱ्यांना हंड्रेड टक्के अनुदानावर सिंचनाच्या विविध सुविधा पुरवल्या जात आहेत. या नवीन विहिरीचे खोदकाम, बोरिंग, प्लास्टिक अष्टरीची शेततळी, सूक्ष्म सिंचन प्रणाली, पी व्ही सी पाईप बसवणे आणि जुन्या विहिरीची दुरुस्ती यांचा समावेश आहे. याशिवाय सरकारने आता बोरवेल देखील या योजनेअंतर्गत समाविष्ट करून त्यासाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान मंजूर केले आहे. सिंचन सुविधा वाढवण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात मदत मिळावी यासाठी सरकार सातत्याने विविध योजना राबवत आहे. मागील पाच वर्षात अनेक शेतकऱ्यांनी या योजनांचा लाभ घेत स्वतःच्या शेतात सिंचन विहिरी खोदून पाण्याची सोय केली आहे. विशेषतः अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना हे अनुदान मोठा दिलासा देणारे ठरत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सुविधा उपलब्ध नाही त्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा आणि आपल्या शेताच्या उत्पादनात वाढ करावी. या योजनेसाठी कोण पात्र असेल? अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. तो अनुसूचित जमातीतील शेतकरी असावा. अर्जदाराकडे वैध जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या नावावर सातबारा आणि साठ अ उतारा असावा. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे दीड लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराच्या नावावर किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर शेती असणे आवश्यक आहे. बोरवेल अनुदानासाठी आवश्यक कागदपत्रे. वैयक्तिक कागदपत्रे: आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शेतीविषयक कागदपत्रे, सातबारा आणि आठ अ उतारा, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्रक, झिरो पॉईंट चाळीस हेक्टर शेती असल्याचा तलाठ्याचा दाखला, विहीर नसल्याचा दाखला, बोरवेलसाठी पाचशे फुटाच्या परिसरात अन्य विहीर नसल्याचा दाखला, शासन व स्थानिक स्तरावरील कागदपत्रे, कृषी अधिकाऱ्याचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, गटविकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, जागेचा फोटो आणि ग्रामसभेत ठराव. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? महाराष्ट्राच्या महा डी बी टी पोर्टलवर लॉग इन करा. शेतकरी योजना विभाग निवडा. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना हा पर्याय निवडून अर्ज भरावा. अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी सहाय्यक किंवा सी एस सी केंद्रात संपर्क साधावा.